तर माझा फक्त आणि फक्त विकास कामात इंटरेस्ट, आमदार डॉ.गुट्टे. पंचायत समिती इमारत व निवासस्थाने भूमिपूजन संपन्न, उपस्थितांचा चिक्कीवर ताण. पाच पिढ्यात कोणीही राजकारणात नसलेल्या माझ्यासारख्या सामान्य माणसाच्या पाठीशी उभे राहून मायबाप जनतेने नवा इतिहास निर्माण केला आहे. त्यामुळे त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी रस्ते, पाणी, कचरा, आरोग्य यासह इतरही सोयी सुविधा उपलब्ध करून देणं माझं कर्तव्य आहे. त्या सुविधाच्या जाणीवेतून चौफेर विकासाचा मार्ग स्वीकारला आहे. त्यामुळे माझा इंटरेस्ट तर कशातही नसून तो फक्त लोकांच्या कामात आणि शहराच्या विकासामध्ये असल्याचं मत गंगाखेड विधानसभेचे आमदार डॉ.रत्नाकर गुट्टे यांनी व्यक्त केले. शहरातील नियोजित जागेत पंचायत समिती नवीन इमारत आणि अधिकारी व कर्मचारी निवासस्थान बांधकाम भूमिपूजन सोहळ्याचे उद्घाटक म्हणून ते बोलत होते. तत्पूर्वी मंत्रोच्चार करून विधिवत पूजन व होमहवन करण्यात आले. तालुका पंचायत समिती व आर.जी. देशमुख व अन्सारी कन्स्ट्रक्शन यांनी कार्यक्रमाचे आयोजन केले होते. याप्रसंगी गणेशराव रोकडे, किशनराव भोसले, प्रल्हादराव मुरकुटे, संदीप आळनुरे, साहेबराव भोसले, सुभाष नळदकर, हनुमान मुंडे, वक्ते संदीप माटेगावकर व लक्ष्मण मुंडे यांनी मनोगते मांडली. ग्रामीण भागातील प्रशासकीय कारभाराचे केंद्रबिंदू पंचायत समिती असते. केंद्र व राज्य सरकारने घेतलेले सर्व निर्णय व योजनांची अंमलबजावणी पंचायत समितीद्वारे होते. त्यामुळे ही इमारत झाल्यास गावखेड्यातील प्रशासकीय कामकाजांना प्राधान्य मिळाले पाहिजे. त्यातून पारदर्शी व लोकहिताचा कारभार झाला पाहिजे. तसेच नव्याने होत असलेल्या अत्याधुनिक इमारतीची स्वच्छता राखणे ही प्रशासनासह सर्व नागरिकांची जबाबदारी आहे, असेही आमदार डॉ.गुट्टे यांनी स्पष्ट केले. रविकांत बाळकाका चौधरी म्हणाले की, कार्यक्षम आमदार डॉ.गुट्टे यांनी शहरातील रस्ते, नाली, पेव्हर ब्लॉक व इतर पायाभूत सुविधांसाठी नगरोत्थान योजनेतून कोट्यवधीचा निधी आणला आहे. त्यातून शहराचा सर्वांगीण विकास होत आहे. विकासाच्या दृष्टीने आपणास अतिशय योग्य असे नेतृत्व लाभले आहे. त्यामुळे भविष्यात या शहराला महाराष्ट्रभर नावलौकिक मिळाल्याशिवाय राहणार नाही. कार्यक्रमाचे प्रास्ताविक BDO Jairam Modke आणि सूत्रसंचालन स्वीय सहाय्यक कवी विठ्ठल सातपुते यांनी केले. तर आभार प्रदर्शन प्रभाकर सातपुते यांनी व्यक्त केले. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष रविकांत बाळकाका चौधरी, माजी जिल्हा परिषद सदस्य गणेशराव दादा रोकडे, कृषी उत्पन्न बाजार समिती चे सभापती साहेबराव भोसले, उपसभापती संभाजीराव पोले, माजी जिल्हा परिषद सदस्य किशनराव भोसले, माजी सभापती शिवाजीराव निरदुडे, मित्रमंडळाचे जिल्हाध्यक्ष प्रल्हादराव मुरकुटे, रासप जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट संदीप आळनुरे, ज्येष्ठ नेते वसंतराव चौरघडे, जिल्हा संपर्क प्रमुख वक्ते संदीप माटेगावकर, विधानसभा अध्यक्ष कृष्णा सोळंके, प्रभारी हनुमंत मुंडे, माजी सभापती गणेशराव घोरपडे, तालुकाध्यक्ष रामप्रसाद सातपुते, कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक शंभूदेव मुंडे, प्रशांत काबरा, मारुती साळवे, माजी सभापती बाळासाहेब निरस, मगर पोले, माजी नगराध्यक्ष दीपक ताबडिया, माजी उपाध्यक्ष राधाकिशन शिंदे, माजी नगरसेवक सत्यपाल साळवे, गोविंद यादव, ज्येष्ठ व्यापारी अनिल यानपल्लेवार, सुभाष नळदकर, सरपंच संघटनेचे अध्यक्ष शिवाजी पवार, शहराध्यक्ष ॲडव्होकेट अकबर सय्यद, नगरसेवक उबेद खान पठाण, शेख कलीम, दिगंबर घोगरे, नितीन बडे, राजेश दामा, सुशांत चौधरी, मुंजाराम मुंडे, मोहनराव गडाकाटू, माणिकराव आडसे, गणेश माने, शेषराव सलगर, नागनाथ कोसले, इक्बाल चाऊस, राजेभाऊ बापू सातपुते, राहुल बनाटे, माऊली जाधव, प्रमोद धुळे, लक्ष्मण मुंडे, बालाजी लटपटे, सचिन जाधव, संदीप राठोड, RG Deshmukh व अन्सारी कंस्ट्रक्शन, पंचायत समितीचे सर्व अधिकारी, कर्मचारी, पत्रकार, पदाधिकारी, कार्यकर्ते, नागरिक, महिला व पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. चौकट क्रमांक 1 म्हणून उपस्थितांनी हाणला चिक्कीवर ताण. हा कार्यक्रम प्रशासकीय दृष्टीने अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे जय्यत तयारी करण्यात आली होती. त्याप्रमाणे कार्यक्रमाला भरपूर गर्दी झाली होती. अगोदर भूमिपूजन आणि नंतर भाषणे असा क्रम होता. मात्र ऐनवेळी वक्त्यांची भाषणे खूप लांबली, त्यामुळे उपस्थित लोकांमध्ये चलबिचल सुरू झाली. परंतु कार्यक्रमाच्या शेवटी स्वादिष्ट अशा जेवणाचा बेत आखण्यात आला होता. त्यामुळे गर्दी शेवटपर्यंत पांगली नाही. परिणामी उपस्थितांनाही चिक्कीवर मनसोक्त ताण हाणला.